फ्रेंडशिप झाली खूप. हा मेळाव्यापेक्षा मी दीपिकाची फ्रेंडशिप मला खूप
मॅडम, ज्यांचं झालं त्यांनी प्लीज जागेवर बसून घ्यायचं बाकी.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण? आणि आज लोकमत सखीचा कार्यक्रम आहे आणि ते आहे धनुष आणि मी चालली आता लोकमत सखीच्या कार्यक्रमाला. आत्ताच आम्ही बाहेरून जाऊन आलो आणि आता मी तयारीला लागते. चला तर मग. आता मी तयारी करायला घेतली आहे. आता मी साडी नेसली आहे, आता दागिने वगैरे घालूया. आता ते लोकमत सखीच्या लोकांनी यावाल्या अशा बांगड्या म्हणजे हलवाचे का जे दागिने असतात ना तेच वेअर करायला सांगितलेत, तर मग ते वेअर करूया. ॲक्च्युली खूपच कठीण आहे घालायला, सगळं पडतंय म्हणून मी फेविस्टिक पण आणलं आहे. आता हे पडलं आहे जुगाड. म्हणजे लोकमत सखी एक असा प्लॅटफॉर्म आहे जिथे आपल्याला आपली कला सादर करण्याची संधी मिळते आणि लोकमत सखी हे लेडीजसाठी खूप छान आहे. गुंतून राहू नका, बाहेर निघा आणि तुमच्यातली जी कला आहे ती एक्सप्लोअर करा. हेच लोकमत सखीचं पण म्हणणं आहे. म्हणजे खूप सारे लोकमत सखीचे बॅचेस आहेत, ब्रांचेस. या बांगड्या मला एवढ्या आवडल्या, म्हणजे मी ना जास्त करून मोत्यांचं कधी जास्त वेअर नाही करत, असं डान्स वगैरे असलं कीच वेअर करते. 2.6 पण असा हे झालं आहे मला. अजून तयारी आहे माझी. इथून ठाण्याला जायचं आहे आणि मी असं कॉर्नरला मोबाईल ठेवला आहे, म्हणजे ठेवायला कुठे जागा पण नाही आहे. स्टँड आहे पण तो आता घाई गडबडीमध्ये. तर मंडळी तयार तर मी झाली आहे. कानातले, नथ, ही बिंदी, या बांगड्या आणि हे गळ्यातलं छान दिसते असं. तुम्ही मला सांगा मी कमेंटमध्ये कशी दिसते. आणि चला तर मग आपण निघूया आता ठाण्याला. तर एकंदरीत असा माझा लुक झाला आहे, म्हणजेच थोडं असं इथे थोडं ज्वेलरी पण घालायचे आहेत, ते तिकडे जाऊनच वेअर करेन. आणि पूर्ण लुक अजून नाही झाला आहे, थोडंसं आहे बाकी. चला तर मग आता ओला येणार आहे.
आता पोचले मी फोरम मॉलला आणि इथे आता गर्दी बघा. खूपच जास्त अशी गर्दी आहे आणि कमसे कम 1000 तरी लेडीज असणारच. चला तर मग कार्यक्रमाला आता सुरुवात होईल. मंडळी, तर इकडे गर्दी बघा किती लेडीज आहे.
हे आम्हाला दिसतंय, पण आपण ज्या रांगेत इथे उभे आहात, डाव्या आणि उजव्या बाजूला सेकंड फ्लोअरवरती पण जागा आहे, तिथे जाऊन आपण उभे राहू शकता. आणि आमचा कार्यक्रम हा तो एकच आहे.
तर इथे ही माझ्या काकूची मामी भेटलेली आहे आणि आम्ही आलेलो आहोत लोकमत सखीच्या कार्यक्रमाला. लोकमत सखी.
दाखवा किती आहे.
मराठी चांगलं ना, तिला माणूस मिळतो, टॉवेल भेटतो. साडी नीट नाही घातली. मुळात साडी घालत नाही, साडी नेसतात. पूर्ण आठवडा काम करायचं आणि रविवारी तंगड्या वर करून झोपून राहायचं. आईने शिकवायला नको.
काय शिकवायचं राहून गेलंय माझ्या आईचं?
ही माझी मैत्रीण आहे वाशीची. हिचं आणि माझं फ्रेंडशिप इथेच झाली या कार्यक्रमाला लोकमत सखीच्या. आणि हिचं नाव समीक्षा. आणि तिच्यानंतर मग माझं रॅम्प वॉक होता, अशी मी पोज दिली होती. माझ्यानंतरच माझी मैत्रीण ठाण्याची, तिची आणि माझी पण याच कार्यक्रमाला ओळख झाली आणि तिचंसुद्धा असं रॅम्प वॉकचं झालं होतं. तिचं नाव अश्विनी.
स्टीलचे डबे होते ना.
ऑडिओ मी टाकू शकत नाही, कॉपीराईट लागू शकतो.
मला बाळ नको.
जी सुरुवात माझी
अजून कोणी राहिलं असेल तर पटकन त्यांनी पुढे यायचं.
रजनीकाच्या मेळाव्याने झाली.
ज्यांचं झालं त्यांनी प्लीज जागेवर बसून घ्या.
पहिली जी छान मैत्री दीपिका.
मॅडम, मधल्या लाईन मधल्या लाईन झालं असेल तर थोडंसं जागेवर बसून घ्या, मागच्यांनी पुढे यायचं.
छान माझी फ्रेंडशिप झाली. खूप हा मेळाव्यापेक्षा मी दीपिकाची फ्रेंडशिप मला खूप
मॅडम, ज्यांचं झालं त्यांनी प्लीज जागेवर बसून घ्या. बाकी आहेत त्यांनी लवकर
आम्ही दोघी लांबून आलोय. ही वाशीवरून आली आहे आणि मी डोंबिवलीवरून आली आहे, पण आम्ही इथे एन्जॉय करतोय म्हणजे कार्यक्रम.
अजून कोणी बाकी आहे का?
खूप गर्दी आहे, फोर्थ फ्लोअर पर्यंत गर्दी आहे. खूप लेडीज आल्यात आणि खूप छान, म्हणजे सगळ्यांमध्ये तो उत्साह बघायला मिळतोय लेडीजमध्ये.
आपण असे कोणी रॅम्प वॉक खाली कोणी नसेल असं मी या मॅडम.
खूप छान वाटतंय. खूप छान छान सगळी लोकं आल्यात ना. हो, आणि खूप छान वाटलं ना. हिचं पहिल्यांदाच होतं यावर्षी, पण ही खूप एन्जॉय केलं हिने सुद्धा.
अजून कोणी असेल तर पटकन.
पिक्चर थिएटरला आला नव्हता, त्यामुळे मग सॉन्ग टाकलं तर ऑडिओ जर मी प्ले केला तर तो मला कॉपीराईट लागू शकतो. इथे निर्मिती मॅडम येत होत्या आणि खूप छान असा कार्यक्रम झाला त्या दिवशी. केदार सरसुद्धा होते, जे डायरेक्टर आहेत. आणि अजून एक बेहरे करून त्या मॅडम होत्या, ज्या सासू आणि सूनमध्ये सूनचा रोल केला आहे त्यांनी.
ही काकूची मामी आहे माझ्या आणि आम्ही तिघी मैत्रिणी आम्ही फोटो काढला. आणि बाहेर असं अशा प्रकारे मस्त सजवलेलं तिथे.
तर मंडळी, कार्यक्रम संपला आणि मग आम्ही निघालो. ही माझी मैत्रीण आणि इथे सुद्धा एक मैत्रीण बसली आहे इकडे. हाय कर, हाय.
नाव सांग तुझं.
उल्का तेंडुलकर.
हा, आणि आमची आजच भेट झाली आहे लोकमत सखीला. तुझं पण नाव सांग.
संतोषी जाधव.
आणि आम्ही एवढे वैतागलो, म्हणजे आम्हाला रिक्षाच सापडेना आणि आम्हाला असं झालेलं कसं आता कधी पोचणार आम्ही घरी. पण फायनली आम्हाला बस मिळाली आणि देवाच्या कृपेने बस मिळाली. आता आम्ही होपफुली लवकर पोचू. किती वाजतील आता माहिती नाही, आहे का?
9 वाजतील.
हा, 9 वाजतील. आणि मग हे उतरतील, म्हणजे आम्ही स्टेशनला जाऊ डोंबिवलीला आणि तिकडून आम्ही हे रुणवालले आणि मी खोंडी या वेस्टला, डोंबिवली वेस्टला. आणि कार्यक्रम खूप छान होता, मस्त. त्यांचं ते प्रमोशनसाठी ते लोक आले होते, पण कार्यक्रम छान होता ना?
हो, खूप छान झालं.
पण खूप गर्दी होती, खूपच अतिशय प्रचंड गर्दी होती. खूप लांबून लांबून आले होते लोक. तर मग हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. चलो बाय.
बाय.